पंढरपूरमध्ये काल एकादशीनिमित्त गरजूंसाठी फराळ वाटप. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर उपक्रम. आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते वितरण. समाजसेवक अशोक पिंटू शिंदे यांच्या कार्याचे कौतुक. भविष्यात संधी देण्याचे सूचक वक्तव्य. पंढरपूर, दिनांक 4. संतांची नगरी पंढरपूर येथे एकादशी आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सालाबादप्रमाणे याही वर्षी संत पेठेतील मध्यवर्ती तरुण मंडळ यांच्या वतीने गरजू नागरिकांसाठी फराळ वाटपाचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार श्री प्रशांत मालक परिचारक यांच्या हस्ते झाले. या सामाजिक उपक्रमासाठी माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपट्टे यांचे विश्वासू व कार्यक्षम कार्यकर्ते अशोक पिंटू शिंदे यांनी पुढाकार घेतला. कार्यक्रमात बोलताना आमदार परिचारक यांनी अशोक पिंटू शिंदे यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले. अशोक पिंटू शिंदे हे सामाजिक व सार्वजनिक कामात सदैव पुढे असतात. अशा कार्यकर्त्यांची गरज राजकारणात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अशा कार्यकर्त्यांना योग्य ती संधी देण्यात येईल, असे सूचक प्रतिपादन आमदार प्रशांत परिचारक यांनी यावेळी केले. यावेळी मंडळाचे आधारस्तंभ पैलवान बजरंग बनपट्टे, दादासाहेब क्षीरसागर, पिंटू देवमारे, दत्तात्रय नवलेसाहेब, पांडुरंग गोडसे, अमोल लोखंडे सर, गणेश लोखंडे साहेब, बाळासाहेब भोसले, सोमनाथ काटे, धनंजय शिंदे, प्रशांत डोंगरे, पैलवान सचिन बनपट्टे, अनिल गायकवाड, नागेश चांदणे, शशिकांत जोशी सर इत्यादी सदस्य व कार्यक्रमात मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गणेशोत्सवाचा उत्साह आणि एकादशीचे आध्यात्मिक वातावरण यामध्ये समाजसेवेची जोड देत या उपक्रमाने सामाजिक भान आणि लोकाभिमुखता यांचे सुंदर उदाहरण साकारले. यावेळी पंढरपूर शहरातील लाखो भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला.